नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे तीस तीन दोन हजार चोवीस. ऑफरला फक्त एक दिवस बाकी आहे आणि आपले काही शेतकरी बांधव या ऑफरचा फायदा घेण्यासाठी फार लांबून लांबून या ठिकाणी येत आहेत. त्यांचं मी सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. तुमचं पण हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. मित्रांनो, खरं पाहिलं तर कंटिन्यू पाच ते सहा महिने व्हिडिओ पाहत आहेत, बरोबर? आणि त्या नांदेडवरून आज आपल्या दुकानाला आले, त्यांचा अनुभव विचारूया. आणि तुम्ही एक असं सांगा की इतक्या लांबून तुम्ही किती किलोमीटर आला आणि नाव सांगा.
मी नांदेड डिस्ट्रिक्ट चारशे सत्तर किलोमीटरहून आलो, किनवट तालुका. यूट्यूबला तुमचे व्हिडिओ पाहता पाहता गाडी आवडली आणि प्रत्यक्ष भेट देण्यासाठी आले आम्ही आणि पाहिले. पाहिल्याच्या नंतर पसंत आली गाडी आम्हाला आणि आज बूकिंग केली आम्ही.
नाव काय तुमचं?
माझं गजानन रमेश सुरोशी.
सूर्यवंशी. तर सूर्यवंशी गजानन सूर्यवंशी या ठिकाणी आलेले आहेत. गजानन सुरवशे या ठिकाणी आपल्या आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे मित्र या ठिकाणी, त्यांचं नाव जाणून घ्या.
नमस्कार, माझं नाव मिलिंद मधुकर मुजमुले, मदनापूर, माहूरगड, तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथून आलेलो आहे.
तर हे माहूरगडवरून नांदेडवरून आलेले आहेत आणि त्यांनी पण हे ट्रॅक्टर, त्यानंतर ही चार्जिंगची बाईक ही युट्यूबवर पाहिलं आणि आज या ठिकाणी आपल्या दुकानामध्ये त्यांनी बूकिंग केलेलं आहे, बरोबर? तर दुसरी एक अशी महत्वाची गोष्ट आपल्याला त्यांना विचारायची आहे की त्यांच्याकडे ऊसाची शेती नाही, कमी प्रमाणात ऊसाची शेती आहे, तरी सुद्धा त्यांनी मित्रांनो ट्रॅक्टर खरेदी केला. म्हणजे काय कारण आहे मला सुद्धा कळलं नाही, तर ते थोडं आमच्या ह्याला प्रेक्षकांना.
ते कसं आहे, आता आपण बैलाचं काम करतो, दौरा वगैरे मारतो, तर आता बैल कमी केले लोकांनी. अडचणी आहोत म्हणजे हाणायला गेलं तर आज येतो, उद्या येतो, परवा येतो असे म्हणतात. तर त्याच्यासाठी आपलं काम काही टायमावर होत नाही. तर त्याच्यासाठी आपण घेतलं तर आपलं आपल्या मनाच्या अनुसार लवकर होऊन जाते काम, म्हणजे लोकांच्या भरोश्यावर राहत नाही. त्याच्यासाठी आम्ही हे छोटे ट्रॅक्टर घेतले.
पण याची ताकद तुमच्या शेतीला पुरेल का? एवढा छोटा ट्रॅक्टर तुम्ही घेतला असं वाटतं तुम्हाला? बरेच लोक काय म्हणतात म्हणजे
याच्या हिशोबाने याच्या हिशोबाने ह्याला काम लावू ना आपण.
हा हा
आता ह्याला ह्याच्या हिशोबानेच काम लावावं लागेल. ह्याला आपण ह्याच्या जीवाच्या वरी काम लावलं तर कसं करणार आहे?
मित्रांनो, ह्याच्या हिशोबान
ह्याला फक्त दौरा आणि पेरणी केलं तरी बस आहे.
म्हणजे हा ट्रॅक्टर ह्यांना सांगायचा आहे की आंतरपिकात काम करणारा ट्रॅक्टर आहे, जेणेकरून हा ट्रॅक्टरला तुम्ही जर समजा नांगरटीचं काम लावलं, ह्याच्यासाठी नांगर पण आपण बनवलाय छोटासा, परंतु एकदम जास्त जर खोल नांगरट केली तर प्रेक्षक बंधू की ज्यावेळेस आपण तीन चार वर्षाने एकदा खोल नांगरट करणं योग्य आहे, बरोबर का? तुम्हाला काय म्हणायचं, तीन चार वर्षानंतर एकदा एकदा खोल नांगरट कर, पण दरवर्षी जर आपण खोल नांगरट करत असू तर आपल्याला जी जमिनीला वर पोत आलेला असतो, खत घातलेलं असतं वगैरे, मग मोठ्या नांगरटीनं काय होतं, ते वर आलेलं खत वगैरे टाकलेलं जमीन सुपीकता ते आपण काय करतो, जमिनीमध्ये खोल गाडतो आणि पुन्हा काय म्हणतो की आवरेज पडलं नाही किंवा पीक चांगलं आलं.
पिकी झाली ना, ना पिकी झाली.
तर त्याच्याऐवजी शास्त्रीय पद्धतीनं किंवा ज्या काही एक्सपर्ट आहेत शेतीमध्ये तर ते काय म्हणतात की सहा इंच किंवा नऊ इंच, सहा इंचच्या व खाली नांगरट करू नका.
पहिले बैलानच नांगरायचे ना लोक.
हा,
आता आता हे मोठे ट्रॅक्टरनं पलटी वगैरे मारताय, तर ते योग्य नाही.
बरोबर.
नांगरण मीडियमच झालं पाहिजे, जास्त मशागत काही कामाची नाही.
तर त्याच पद्धतीनं दुसरे एक आपले ह्या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. तर दुसरी गोष्ट, आता आपण हा जो ट्रॅक्टर आहे, हा गाडी आहे, तर हे तुम्हाला तुम्ही मगाशी म्हणला की तुमच्या तिकडे नाही का भेटत, असं मीच तुम्हाला विचारतो.
<laughs> नाही, आमच्या इकडं भेटते, पण आम्हाला ते जसं आम्हाला आवडलं नाही ते. ह्याच्यामध्ये जे फॅसिलिटी आहे, ह्याची जे आहे रुंदी अडीच फूट, अडीच फुटीमध्ये ट्रॅक्टर आम्हाला कोणताच दिसला नाही. तर त्याच्यासाठी आम्ही हे अपोलो कंपनीचा मोजले आम्ही आल्यानंतर टेप लावून, त्याच्यानंतर आम्ही पाहण्यासाठी आले तर आम्ही बुकिंग करून घेतले.
तर मित्रांनो, यांनी बुकिंग केलेलं आहे. बुकिंग केल्याबद्दल तुमचं अभिनंदन. आज तुम्ही तीस तारखेला आला. त्याचबरोबर आपल्याकडे दुसरे एक शेतकरी बांधव आलेले आहेत आणि ते रिटायर्ड पोलीस अधिकारी आहेत, तर त्यांची आपण याच व्हिडिओमध्ये मुलाखत घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, हा व्हिडिओ इनोव्हेटिव्ह होणार आहे. बऱ्याच माझ्या शेतकरी बांधवांना असं वाटतं की आपण शेती करतोय, शेतकरी आहे म्हणून, परंतु आज आपल्याला असं बघायला चित्र मिळेल की जे रिटायर आहेत आणि पोलीस अधिकारी आहेत आणि शेती जास्त नाही परंतु आवड मात्र शेतीची जास्त आहे. <laughs> बरोबर. तर पांडुरंगाचं दर्शन घेऊन आज या ठिकाणी ते जोडीनं, आणि खरंच पांडुरंगाला यायचं असेल तर जोडीनं येण्यात फार महत्व आहे, बरोबर का? कारण जसं विठ्ठल रुक्माईचं इथं तुम्हाला दर्शन होतं, तशाच पद्धतीनं देवाला सुद्धा तुम्ही जोडीनं आला तर अधिक चांगला आहे. तर मित्रांनो, त्यांचं नाव जाणून घेऊया आणि कुठून आले काय हे पण आपण जाणून घेऊया. काय नाव आपलं?
माझं नाव सूर्यकांत माधवराव जाधव, मुक्काम पोस्ट परिंचे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
म्हणजे पुरंदरवरून तुम्ही इथं आला.
बरोबर आहे.
आता ताईंचं काय नाव जाणून घेऊया.
रंजना सूर्यकांत जाधव.
परिचय.
गाव. तर मित्रांनो, अ, ही आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. आता पोलीस अधिकारी किती दिवस होता काय, तुम्ही थोडस सांगा.
मी मी पोलीस मधून रिटायर झालो.
रिटायर झाला.
हा, आणि रिटायर झाल्यानंतर मी मला आवड होती शेतीची.
बरोबर.
शेतीची आवड असल्यामुळं मी आपलं एक अ, हे तुमचं युट्यूबला बघितलं कारण तर मला ते आवडलं की हा चांगलं आहे, उत्कृष्ट आहे काम आणि आपल्याला दोन पैसे सुटणार आहे. आता जरी मी मोठा जरी ट्रॅक्टर घ्यायला गेलो तरी आता मला पाच सहा लाख रुपये देणार ला- काढावं लागणार नुसतं म- फक्त ते.
खेड.
हा, आणि बाकीचं ते अवजार ते वेगळेच, त्यातलं काहीच नाही माहिती मला. तेव्हा मी हे बघितलं, हे मला पसंत पडलं, म्हणून मी आज पांडुरंगाचं दर्शन घ्यायला आलो आणि आपले तिकडं आलो आता.
बरोबर. बरोबर. आता एक दुसरं एक असं सांगा की तुम्हाला दुकानात आल्यावर काय अनुभव आला, की दुकानदार खुर्चीवर बसला का येऊन माहिती काय?
नाही नाही, दुकानदारांची म्हणजे त्यांना मला चांगलंच मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं आणि मला सगळं दाखवलं, आतलं अवजार कसे आहेत, काय कसे आहे, सगळं त्याची माहिती करून दिली मला.
बरोबर. आता मला एक असं सांगा की आपले हे प्रेक्षक आहेत ज्यांनी तुम्ही आज ट्रॅक्टर बूकिंग केलाय, बरोबर?
बरोबर.
तर तीन चार एकर शेतकरी असेल आणि त्याला जर एक मोठा ट्रॅक्टर घ्यायचा असेल, त्याच्यापेक्षा हा ट्रॅक्टर घेऊन शेती होईल का?
होणार ना. अहो, हे छोटं काम आपलं काम बी भरपूर करतंय आणि मोठा आणला तर तो नुसतं ब- इकडं बिघडलं तिकडं बिघडलं, पण हे छोटं काम म्हणजे छोटंच भरपूर काम होणार, अशी मी त्याचा अंदाज काढला बघ.
हम्म. बरोबर. आणि रेटच्या बाबतीत काय वाटतं?
रेटच्या बाबतीत बी बरं आहे, अगदी उत्कृष्ट आहे. त्या शेतकऱ्याला हे परवडण्यासारखी गोष्ट आहे.
बरोबर. म्हणजे मित्रांनो, दोन बैलाची पूर्वी शेती होत होती आणि मग आज काय शेतीत बदल झाला की बाबा तुम्ही लगेच मग मोठा ट्रॅक्टर घेऊन शेती करता, काय सुधारणा?
होणार होणार. हा, नाही नाही, काय नाही, काय नाही, बदल तर काहीच नाही.
आणि जेवढी मोठी नांगरट करतो तेवढं आपले काय करतो, जमिनीत आलेला पोत पुन्हा खाली घालवतो.
हा हा.
त्याच्यामुळे मित्रांनो, अं, साहेबांचं म्हणणं असं आहे, आणि साहेबांचं विशेष म्हणजे तुमचा मुलगा पण पी एस आय अधिकारी आहे.
हा, बरोबर.
बरोबर. तर त्यांनी फोनवर आता व्हिडिओ कॉल केला होता, तर काय म्हणले, घ्या म्हणले का काय?
व्हिडिओ कॉल केला. हा, घ्या म्हणले, तुम्हाला आवड आहे घ्या आणि करा.
बरं. म्हणजे मित्रांनो, अं, घरात कोण कोण अधिकारी आहे?
मी आम्ही आम्ही दोघ जणच आहेत आता.
म्हणजे मुलगा पण अधिकारी आहे.
हा, मुलगा पण अधिकारी
बरं, अधिकारीच आहे ते पोलीसमध्ये.
पोलीस मध्ये.
तर मित्रांनो, साहेबांची शेती आणि मगाशी तुमचं एक वाक्य वाक्य मसा- मला असं आवडलं की आपण कुणाचं वाईट केलं नाही, त्याच्यामुळं आज अं, माझं सुद्धा चांगलं झालं.
हा हा, आज म- आम्ही कुणाचंच वाईट बघितलं नाही की किंवा केलं बी नाही.
बरोबर.
या हाताने चांगलं हे केलं होतं.
आणि मित्रांनो, पोलीस खात्यावर काय धब्बा पडलेला आहे की बाबा पोलीस खात्यात भ्रष्टाचार असतो किंवा असं झालं तसं, तर साहेबांकडे बघितल्यावर असं वाटतंय मित्रांनो की त्यांनी खरोखरच कुणाचं अं, वाईट केलं नाही, म्हणून आज त्यांना आज ही जोडीनं इथं या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यांचा मुलगा सुद्धा पोलीस खात्यात आहे.
हा हा, तसं नाही.
तर पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो, जोडीचं स्वागत करतो आमच्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये.
हो आहे.
आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा या, आता महिने एक महिने पंधरा दिवसात मंदिराचं काम होईल, परिषेचं काम चालू आहे. हे काम झाल्यानंतर पुन्हा मंदिर खुलल. आता सुद्धा चालू आहे, पण नामदेव पायरीचं दर्शन घेता येतं अकरा ते नंतर, आणि सकाळ सकाळी लवकर दर्शन होतं आतमध्ये.
हो. हा हा हा.
तर मित्रांनो हे जे पण तुम्ही नोंद घ्या. तर दुसरी गोष्ट आता बघा की ह्या ट्रॅक्टर बद्दल मी तुम्हाला सांगितलं, साहेबांना माहिती सांगितली. आणि अवजार कोण देतंय का शोरूम वाले बाहेर?
नाही नाही, अवजार नाही देणार आणि कोणीच काय देणार नाही हे. इथं फार भरपूर मी बघितलं, फार उत्कृष्ट काम आहे.
तर मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं धन्यवाद करतो, अभिनंदन करतो. हे नांदेडवरून आले, तुम्ही पुरंदरवरून आले, आणि अजून एक आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले, त्यांचं पण आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
पुरंदर.
अं, कुठून आला तुम्ही?
इस्लामपूर कामेरी.
कामेरी, अं, तालुका सांगली.
हम्म. जिल्हा सांगला, सांगली जिल्हा, तालुका वाळवा.
सांगली. नाव सांगा, नाव.
धोंडीराम सुखदेव पाटील.
किती एकर शेती?
मला नऊ एकर आहे.
नऊ एकर शेती आहे. ट्रॅक्टर मधलं आम्हाला काहीच सांगू नका, आल्या आल्या शब्द. मित्रांनो मला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला की आल्यानंतर प्रत्येक शेतकरी आल्यानंतर काय म्हणतात की मला ही जी माहिती द्या, त्याची माहिती द्या. तुम्ही असं का म्हणला किंवा का मला सांगू नका?
शहाऐंशी मॉडेल पासून इंटर माझा आहे, म्हणजे जुना इंटर महिंद्रामधला तुम्ही चालवलेला, त्यामुळे
बर बर म्हणजे शहाऐंशी मॉडेल पासून तुम्ही ट्रॅक्टर धंद्यात आहे.
हा, माझा जन्म होता तवा ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर धंदा आहे. किती ट्रॅक्टर चालवले?
मी ट्रॅक्टर चार आहेत माझे.
चार ट्रॅक्टर आहेत मित्रांनो. आणि चार ट्रॅक्टर म्हणजे अनुभव भरपूर आहे. आम्हाला यांच्याकडून अनुभव घ्यावा लागेल की हा ट्रॅक्टर कसा आहे म्हणून. म्हणून त्यांनी आलेले मला सांगितलं की तुम्ही मला काय सांगू नका, मला सगळंच माहिती आहे. मग आता सांगायची गरज नाही, करा बुकिंग म्हणलं, केलं बुकिंग. तर मित्रांनो अशा पद्धतीने बुकिंग केलेलं आहे. तर त्या भागामध्ये जर समजा हा ट्रॅक्टर तुम्ही घेतला बरोबर, तर तिथं डेमो वगैरे देताल का काय माझ्या शेतकरी बांधवांना?
हम्म. आणि देतो की कुठं वाळवा तालुक्यात नाव सांगितलं तर येतात माझ्यापाशी.
<laughs> तर मित्रांनो वाळवा तालुक्यामध्ये कुणाला जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर पुन्हा एकदा नाव सांगा तुम्ही.
धोंडीराम सुखदेव पाटील उर्फ बंडा.
बंडा. तर या ठिकाणी तुम्ही जावा, डेमो बघा आणि मग तुम्ही ट्रॅक्टर घ्यायचा का नाही तुम्ही ठरवा. त्यांचे तुमचे सहकारी आलेत काय मित्र, त्यांना घेऊ या या असू दे या.
ते मालेवाडीत आहेत, प्रकाश खंडागळे, त्यांचं पण ट्रॅक्टर आहे.
काय नाव तुमचं?
प्रकाश मारुती खंडागळे, मालेवाडी,
तालुका जिल्हा?
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
वाळवामध्ये मालेवाडी या गावावरून आलेले आहेत. नाव काय म्हणलं?
प्रकाश मारुती खंडागळे.
खंडागळे साहेब. तर काय वाटतंय तुम्हाला ट्रॅक्टर बद्दल तुम्ही आल्यावर बघितलं? हा,
ट्रॅक्टर चांगला आहे. शेतीचा हे करायचा
कशात काम करेल ट्रॅक्टर थोडं सांगा.
कसल्या लहान ह्याच्या शेतात पण काम करण्यासारखा ट्रॅक्टर आहे.
ऊसात वगैरे भर लावल?
हा लाव.
तर मित्रांनो खास ऊसासाठी भर लावण्यासाठी ह्याला बनवलाय पॉवर टिलर म्हणून, चार चाकी पॉवर टिलर. आणि राहिलेल्या वेळामध्ये शेतीची दोन बैलाची सगळी कामं करतो. म्हणजे हा डबल काम करतो ट्रॅक्टर. म्हणजे तुम्हाला मोठा ट्रॅक्टर सिंगल काम करेल, हा डबल काम करेल. दुसरी गोष्ट मित्रांनो, ऑलराऊंडर ट्रॅक्टर आहे. आता मी काल आम्ही एक शब्द वापरला ऑलराऊंडर. ऑलराऊंडर कशाला म्हणायचं? त्याला कुठेही उभा करा काम करतो.
म्हणजे जसं सचिन तेंडुलकर ऑलराऊंडर होता, बॉलिंग करायला बॉलिंग करायचा, बॅटिंग करायला बॅटिंग करायचा, तसं त्याला चालणारे अवजार मात्र आपल्याला बनवायला लागतील. आज मी साहेबासनी मगाशी नांगर दाखवला. मित्रांनो, लवकरच आपण याला नांगर पण दाखवणार आहे, ब्लोअर जोडून दाखवणार आहे, कडबा कुटी, पिठाची गिरणी, पाण्याचा पंप, सगळं ह्याला चालतंय मित्रांनो. आणि ज्या माझ्या शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी तुम्ही जरूर या. तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर बरोबर आपण काय काय देतोय पुन्हा एकदा ऐका. आणि आपण तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये मध्ये ट्रॅक्टर देतोय. ट्रॅक्टर बरोबर औत वखर देतोय, जी की धोंडेवाडी गाव आहे तिथं आपण वर्कशॉपलाही बनवतो, त्या औत वखर आहे पलीकडल्या बाजूला. आणि त्यानंतर हा रोटर देतोय, हा रिव्हर्स फॉरवर्ड रोटर आहे, जे की तुम्हाला एका बाजूने भर लावतो म्हणजे सरी पाडतो, दुसऱ्या बाजूने जर तुम्ही काम करत असताना त्या रोटरला तुम्ही अं, जाग्याला माती सोडतो, म्हणजे रोटरनेच काम करतो. तिसरी गोष्ट आपण रेझर देतो, अं, त्यानंतर वेट पण देतो. आणि पुन्हा एकदा तुमचं हार्दिक अभिनंदन, स्वागत करतो. अं, आता ही गाडी बघा, अशा पद्धतीने ही गाडी दिलेली आहे, पांढऱ्या कलरची, व्हाईट कलरची आणि रेड कलरची पण गाडी आहे. ट्रॅक्टर आहे. भारतातील मला वाटतं पहिलं शोरूम आहे की आपण ट्रॅक्टर बरोबर गाडी देतो महाराष्ट्रामध्ये. आणि मित्रांनो, दुसरं सांगायचं म्हणलं तर आपली जी डिलिव्हरी आहे ते पोहोच आहेत. कसं वाटतं डिलिव्हरी कशी आहे?
पोच डिलिव्हरी आहे, बरोबर आहे.
हो, घरपोच आहे. मग आपल्याला एक पुरावा पाहिजे ना, डिलिव्हरी पोहोच देतो. तर अशी गाडी चाललेली आहे. आपले अं, जे काही अं, सावंत बंधू आहेत तर त्यांना एम एच तेरा डी क्यू बहात्तर चोपन्न ही गाडी नंबर आहे. ट्रॅक्टर कुठं चाललाय आता ट्रॅक्टर?
मिरज, म्हैसाळ.
हा, म्हैसाळ मिरजला हा गाडी या ठिकाणी अं, भरली आहे. बघा, तुम्हाला रेड कलरची गाडी दिसत असेल, जरा जवळनं दाखवा. सगळी अवजार गाडीमध्ये अशा पद्धतीने भरून आपण अं, मिरज गाव, मिरज म्हैसाळा या ठिकाणी ही गाडी निघालेली आहे. आणि अशा अशाच तऱ्हेचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.